तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. जुलै 2024पासून लागू होणारा महागाई भत्ता मंजूर करण्यात आला आहे. हे बातमी लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे, कारण त्यांच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होणार आहे. या लेखात आपण महागाई भत्त्यातील या वाढीचे सखोल विश्लेषण करणार आहोत, त्याचे परिणाम अजून समजून घेणार आहोत आणि निर्णयामागील कारणे जाणून घेणार आहोत. जुलै 2024पासून महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आली आहे. नवीन महागाई भत्ता 53% असेल, जो सध्याचा 50%पेक्षा जास्त आहे. ही वाढ अखिल भारतीय ग्राहक मूल्य निर्देशांक AICPIमधील वाढीवर आधारित आहे. जून 2024साठी AICPI निर्देशांक 141.4वर पोहोचला आहे, जो मेमध्ये 2024मध्ये 139.9 असा होता. AICPI निर्देशांक महागाई भत्त्याचा आधार. अखिल भारतीय ग्राहक मूल्य निर्देशांक AICPI हा एक महत्त्वाचा आर्थिक निर्देशांक आहे, जो देशातील महागाईचे मापन करतो. हा निर्देशांक विविध वस्तू आणि सेवांच्या किमतीमधील बदलावर लक्ष ठेवतो. केंद्र सरकार या निर्देशांकाचा वापर महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी करते. ग्राहक मूल्य निर्देशांक औद्योगिक कामगार CPI IW हा आणखी एक महत्त्वाचा निर्देशांक आहे, जो महागाईचे मापन करतो. जून 2024मध्ये CPI IW आधारित महागाई दर 3.67% होता, जो जून 2023मध्ये 5.57% होता. या आकडेवरून असं दिसतं की वार्षिक आधारावर महागाईत घट झाली आहे. परंतु हा महत्त्वाचा मुद्दा असा की महागाई भत्त्याची गणना AICPIवर आधारित असते, CPI IWवर नाही. त्यामुळे CPI IWमध्ये घट झाली असली तरी AICPIमध्ये वाढ झाली आणि महागाई भत्त्यात वाढ झाली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.